नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. दोन दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील एक तरुण जागीच ठार झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी जालना अंबड रोडवर माऊलीनगर परिसरात घडली.
जालना शहरातील अंबड रोडवर असलेल्या माऊलीनगर परिसरातील पेट्रोल पंप समोर बुधवारी सायंकाळी दोन दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. अमोल सुदाम केदार, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा तरुण दुचाकीवर येत असताना त्याची यशवंत नगर भागातील भारत पेट्रोल पंप समोर वैष्णवी नागरे या महिलेच्या दुचाकीला धडक बसली. अपघात इतका भीषण होता की अपघातात दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. तर दुचाकीवरील तरुण अमोल सुधाकर केदार याचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. तर दुसऱ्या दुचाकीवरील वैष्णवी नागरे यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश सोनवणे यांनी दिली आहे.
तर यशवंतनगर जे आहे भारत पेट्रोल पंप, काल सायंकाळी काही दोन टू व्हीलर धारकांचा काही अपघात झाला आहे. काय घटना आहे एकंदरीत सर?
दोन मोटरसायकली समोरासमोर धडकल्याने अपघात झालेला आहे. सदर प्रकरणामध्ये एक अमोल केदार नावाचा इसम जखमी होऊन जागेवरच मयत झाला होता. त्याच्या नातेवाईकांनी त्याला रुग्णालयामध्ये दाखल केले असता तो मृत घोषित केलेला आहे. त्यानुसार पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यूची नोंद आहे. समोरच्या वाहनावरील एक महिला होती, तिला खाजगी दवाखान्यामध्ये उपचार चालू असून सदर प्रकरणामध्ये आकस्मिक मृत्यूमध्ये नातेवाईकांनी तक्रार दिल्यानंतर अपघाताचा गुन्हा दाखल करणार आहोत.
जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी आणि मतदान केंद्राची पाहणी केली. पाहूयात.
विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आज 103 भोकरदन विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी केंद्र आणि मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, प्रशिक्षणार्थी IS Arun M 103 Bhokardan विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर दयानंद जगताप, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार संतोष बनकर आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर पांचाळ यांनी 103 भोकरदन विधानसभा मतदारसंघातील नगर परिषदेच्या मंगल कार्यालयातील मतमोजणी केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन मतदान यंत्रणे EVM सज्ज करण्याच्या प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या नावांची तपासणी करून एका मशीनवर मॉकपोल करून व्हीव्हीपॅटद्वारे दिसणाऱ्या चिठ्ठींचीही खात्री करून घेतली. तसेच यावेळी स्ट्रॉंग रूमला भेट देऊन रँडमायझेशन प्रक्रियेनुसार मतदान यंत्रे असल्याची देखील त्यांनी खात्री करून घेतली आहे.
आज जाहीर सभेत बोलताना आमदार कैलास गोरंट्याल यांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्यावर गिनीज बुकात नाव कोरण्याबाबत विनोदी टीका केली. तर या सभेत माजी मंत्री अमित देशमुख यांनी महाविकास आघाडी 24 तारखेला सत्ता स्थापनेचा दावा करील हे भाकीत वर्तवले. पाहूयात.
20 वर्ष आमदार होते, 10 वर्ष ते मंत्री होते, कोणताही योजना, कोणताही युनिट आणला नाही. असं नाही आणला तर हरकत नाही, पण राहिलेले युनिटच खाऊन टाकलं. रामनगर शुगर फॅक्टरी खाल्ली, लालबाग खाल्ला, खरेदी विक्री खाल्ला, बाजार समिती खाल्ला. सर परवा नाही, ते दर्शनावटाचं कोर्ट मॅटर बोलायचं नाही. सर परवा काही लोक जालन्यात फिरत होते आणि आम्हाला असं वाटत होतं की इलेक्शनसाठी आले असेल, तर बाबा इलेक्शन सर्वे करतात ना, कोण चांगला आहे कोण वाईट आहे, कोण चांगलं कोण. आणि मला माझ्या एका मित्राने फोन केले, अरे बाबा ते काही लोक आले आणि थोडा VIP दिसतात आणि विचारू लागलो मला, बाबा चला आपण जाऊ भेटू. मी फोन केलं आणि मला चला चहाला माझ्या घरी आले. मला आपण सर्वेसाठी आले का काँग्रेस पार्टी? नाही. मला शिवसेनाकडून नाही. मला कशासाठी आले आपण? अरे आम्ही ग्रीनिज बुकचे लोक आहे. म्हणून तुम्ही ग्रीनिज बुकचे लोक जालन्यात कशाला आले? अरे बोले तुम्हाला माहीत नाही आहे, तुमच्या माजी आमदारवर दोनदा ईडी पडली म्हणे आणि त्याचं नाव आम्हाला ग्रीनिज बुकमध्ये टाकायचं आहे. अशी म्हणजे आमची ख्याती तिकडे पण आहे sir. Limca record, Limca Greenwich, Limca book record हा देशासाठी आहे सर, आणि ग्रीनिज बुक हा जगासाठी. मग जगाचे लोक आमच्याकडे येतात की आमचे कारनामे आमच्या लोकांनी केलं.
दावा केला की 23 तारखेला महायुतीचाच गुलाल उधळणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आता संभाजीनगरमध्ये. कसं पाहता याकडे?
मी जनतेचा जो आवाज आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
जनतेच्या मनातलं सरकार हे महाविकास आघाडीच स्थापन करेल आणि जनता महाविकास आघाडीला निवडून देईल, त्यामुळे महायुतीच्या सरकार स्थापनेचा प्रश्नच उद्भवत नाही.
सर, मला सांगा की महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली तिन्ही पक्षामध्ये, कुणाचा मुख्यमंत्री करावा? मुख्यमंत्री पदावरून चढाओढ लागली.
महायुतीमध्ये सरकारच स्थापन ते महायुती करू शकणार आहे, त्यामुळे काय चढाओढ राहिली तरी काय फरक पडत नाही.
स्वप्न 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 बघतायत का मग असं वाटतंय का?
हो ना, कुठं प्रतिसादच नाहीये त्यांना.
तुमचा मुख्यमंत्री कोण असेल मग?
महाविकास आघाडी हाच आपला चेहरा आहे. निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि एक महाराष्ट्राला अभिप्रेत असलेला चेहरा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल.
वोट जिहादसाठी 100 कोटीहून अधिक रुपया, वोट जिहादसाठी 100 कोटीहून अधिक रुपयाचा वापर झाला असं भाजप नेते किरीट सोमय्याने आरोप केलाय.
आता हे राजकीय वक्तव्य आहे, निवडणुकांमध्ये अशी वक्तव्य येत असतात आणि मतदारांना माहिती आहे की त्याला किती महत्व द्यायचं, त्यामुळे याच्याकडे फार लक्ष देण्याची गरज नाही.
किती जागा निवडून येतील महाविकास आघाडीच्या?
महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने महायुतीच्या जाहिरातीच्या अनुषंगाने तुम्ही आता निवडणूक आयोगावर लक्ष केलंय, तर या संदर्भात तुम्ही काही न्यायालयात वगैरे जाणार आहात तर निवडणूक आयोग ज्या पद्धतीने
महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये किती जागा निवडून येतील?
महाविकास आघाडी निवडणूक आयोगाकडे याच्यामध्ये दाद या अगोदरच मागण्यासाठी त्यांनी पावलं उचललेली आहे.
महाविकास आघाडीला राज्यामध्ये किती जागा यश मिळेल?
महाविकास आघाडी 2/3 जागा निवडून येतील आणि स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला या निवडणुकीमध्ये मिळेल.
महायुतीचा जाहीरनामा काँग्रेसनं चोरला असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
नाही, हा विनोद आहे.
सर, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांच्या बॅगा चेक केल्या जातात, तुमची तपासणी झाल्याची माहिती जालन्यामध्ये होती.
नाही, मी बॅगच आणली नाही, त्यामुळे तपासायचं कारण नाही.
अमित देशमुख हे जालन्यात आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारासाठी आले होते. यावेळी त्यांच्या हेलिकॉप्टरची SST पथकांकडून तपासणी करण्यात आली. पाहूयात.
जालन्यात अमित देशमुख यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली. काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्या प्रचारार्थ जालन्यात अमित देशमुख यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला अमित देशमुख हेलिकॉप्टरने जालन्यात दाखल होताच निवडणूक आयोगाच्या पथकाकडून त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली आहे.
अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज यांच्या प्रचारार्थ ग्रामीण भागासह शहरात ठिकठिकाणी जाहीर सभा घेतल्या जातात. या सभांना मतदार बंधूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
जुना जालना भागातील मिलन चौक, त्याचबरोबर नवीन जालना भागातील गांधीनगर परिसरातील बालाजीनगर येथे अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज यांच्या प्रचारार्थ जाहीर सभांचं आयोजन करण्यात आले होते. या सभांना मतदार बंधूंचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
बालाजीनगर येथे आयोजित जाहीर सभेत अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज बोलताना म्हणाले की जालना विधानसभेचा सन 1990 पर्यंतचा राजकीय इतिहास पाहता आजी माजी आमदारांनी कोणालाच पुढे येऊ दिले नाही. दोनच चेहरे आलटून पालटून निवडून येतात, कोणीही त्यांच्यासमोर निवडणूक लढण्याची हिंमत दाखवत नाही. ती हिंमत आपण सर्व धर्मीय समाजाच्या बळावर दाखविली असून निश्चितच आपण निवडून येऊ आणि त्यांच्यापेक्षा जास्त जनतेची सेवा करून दाखवू. जालना नगरपालिकेचे महापालिकेत रूपांतर झाले. ज्यांच्या हातात नगरपालिकेची सत्ता होती त्यांनी दलित मुस्लिमांसह 18 पगड जातीच्या वसाहतीतील दिलेले नाही. सांडपाणी वाहून जाण्यासाठी नाल्या नाहीत, रस्त्यावर घाण पाणी वाहते, पिण्याच्या पाण्याची नियोजन नसून 15 ते 20 दिवस नळाला पाणी येत नाही, गरिबांच्या घरांसाठी PR card नाहीत, पददिवे नाहीत, अशा एकना अनेक समस्यांना नागरिक तोंड देत आहेत. या प्रत्येक समस्यांना प्राधान्याने सोडविण्यासाठी येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी कोणाच्याही भूलथापांना आणि आमिषाला बळी न पडता माझ्या 7 किरणासह पेनाची निब या निशाणी पुढील 15 नंबरचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहनही त्यांनी सभेदरम्यान केले. बालाजीनगर येथील सभा संपन्न झाली. त्यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदारसंघातून मिळत असून यापेक्षा ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सर्व समाज माझ्यासोबत आहे, निश्चितच बदल घडेल. जनता जनार्दन पुढे डेव्हलपमेंट अर्थात विकासाचा मुद्दा मी पुढे घेऊन जात आहे, निश्चितच मला यश प्राप्त होईल, असे मत अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले.
बघा की आज बालाजीनगरमध्ये आज सभा झाली आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदारसंघामध्ये आहे. शहरात तर चांगला आहे आणि यापेक्षाही ग्रामीण भागातही चांगला आहे. आणि मला निश्चित माहीत आहे की येणाऱ्या 20 तारखेला जेव्हा मतदान होईल आणि 23 तारखेला जेव्हा मतपत्रिका उघडण्यात येतील तर मी निश्चित या मतदारसंघाचा आमदार होणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका राहिलेली नाही. सर्व समाज माझ्या सोबत आहे आणि सोबत असल्यामुळेच मी एवढा अतिशयोक्ती करत नाही, परंतु कॉन्फिडन्स आहे मला, ओव्हर कॉन्फिडन्स मी सांगत नाही. या बदल होणार आहे आणि निश्चित बदल होणार आहे.
प्रतिस्पर्धी धास्तावले आहेत, काय सांगाल?
नाही, आता काय आहे, ज्यांनी काय केलं नाही, आता फक्त त्यांनी काय केलं की फक्त आश्वासने देऊन चालत नाही, आता ते हिशोब मागतायत मतदार. आता हिशोब मागताय की तुम्हाला आम्ही 35 वर्ष या विधानसभेमध्ये आलटून पलटून तुम्हाला संधी दिली, तर संधीचा काय झाला अगोदर ते सांगा. आता असा कोणताही समाज नाही जे अब्दुल हफीजच्या पाठीशी उभं राहिलेलं नाही.
काय मुद्दे घेऊन समोर जात आहे?
डेव्हलपमेंटचा विजन कुठे आहे? आज बघा की या शहराची काय अवस्था आहे, इथे काय लहान सहान नाही, इतके मोठे प्रॉब्लेम्स आहे की आपण हे सांगू शकत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना जालना येथील उद्योजक घनश्याम गोयल यांनी त्यांची भेट घेत पंतप्रधानांचं स्वागत केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याला देखील उद्योजक घनश्याम गोयल हे उपस्थित होते.
जालना येथील कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं चिकलठाणा विमानतळावर स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सध्या महाराष्ट्रात असून महायुतीच्या विविध सभांना संबोधित करतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना जालना येथील ज्येष्ठ उद्योजक कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत त्यांचं स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या शपथविधी सोहळ्याला देखील उद्योजक घनश्याम गोयल उपस्थित होते. या पाठोपाठ अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना उत्सवाला देखील घनश्याम गोयल यांनी उपस्थिती दर्शविली होती. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यांशी उद्योजक घनश्याम गोयल यांचे ऋणानुबंध मजबूत असल्याची चर्चा जालन्याच्या समाजकारणात आणि राजकारणात होत आहे.
याबरोबर जालना बातमीपत्र इथे संपले. पाहत रहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन.
आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202. अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. 2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36 पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.